नरेंद्रभाई गायकवाड रायगड जिल्हाध्यक्ष यांच्या आदेशानुसार माननीय राहुल डाळिंबकर यांच्या मार्गदर्शनाखाली RPI Karjat तालुका प्रभारी अध्यक्ष मनोज गायकवाड यांनी कर्जत बुद्धनगर येथे दिनांक 17 ऑगस्ट रोजी मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. मीटिंगच्या अध्यक्षस्थानी कोकण कार्याध्यक्ष राहुल डाळिंबकर यांनी अध्यक्षपद भूषवलं. आजच्या मीटिंगमध्ये कर्जत तालुक्यात रिक्त पद भरण्यात आली. पुढे येऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भात कर्जत तालुक्यामध्ये RPIमध्ये मोठा बदल करण्यात आला. कर्जत तालुका सचिवपदी राजु जगताप,तर महीला तालुका अध्यक्षपदी सुरेखा कांबळे, महिला तालुका सचिवपदी मीना काकडे, कर्जत तालुका उपाध्यक्षपदी रवींद्र गायकवाड, किशोर जाधव, सुभाष पवार यांची निवड करण्यात आली. तालुका संघटकपदी अशोक गायकवाड, विजय जाधव यांची निवड करण्यात आली. तसेच कर्जत तालुका युवक अध्यक्ष अमर जाधव यांनी युवकांमध्ये बदल करून कर्जत तालुका युवक प्रसिद्धी प्रमुखपदी गौतम जाधव, कर्जत तालुका युवक उपाध्यक्षपदी सुमेध गायकवाड, शेलू वॉर्ड युवक अध्यक्षपदी मयूर सोनावणे, उमरोली पंचायत समिती वॉर्ड अध्यक्षपदी अजिंक्य हिरे यांची नियुक्ती करण्यात आली. नियुक्त केलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे कोकण कार्याध्यक्ष राहुल डाळिंबकर, कोकण संघटक मारुतीदादा गायकवाड, कर्जत तालुका प्रभारी अध्यक्ष मनोज गायकवाड, युवक अध्यक्ष अमर जाधव यांनी स्वागत केले. आजच्या मीटिंगसाठी ज्येष्ठ नेते दीपक भालेराव, महाराष्ट्र युवक कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट उत्तम गायकवाड, कर्जत शहराध्यक्ष अरविंद मोरे, महिला शहराध्यक्षा वैशालीताई भोसले, युवक सचिव राहुल गायकवाड, युवक शहराध्यक्ष स्वप्नील काकडे यावेळी उपस्थित होते. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.